रोहा कोलाड परिसरात पावसाने पूरपरिस्थिती, घरांमधून शिरले पुराचे पाणी. रोहा तालुक्यातील कोलाड परिसरात बुधवारी 24 जुलै रोजी रात्री जोरदार पावसाने थैमान घातला. कुंडलिका नदीने व म्हैसदरा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे अचानक गोवे गावात तर आंबेवाडी, समर्थनगर, संबे येथील गौरीनगर येथे घराघरामध्ये पाणी शिरले. उडदवणे मार्गावर पाणी, पालदाड पूल वाहतुकीस बंद. धाटा MIDC कंपनीत पहिल्या पाळीला जाणारे कामगार माघारी परतले तर मोठी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अधिक पाणी वाढण्याची शक्यता, नदी काठेवरील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. रोहा कोलाड मार्गावर पाले खुर्द नजीक मार्गावर देखील पाणी आल्याने वाहतूक बंद असल्याचे समजते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडेंसह नंदकुमार कलमकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.